नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, पाकिस्तानची अवस्था आज इतकी दयनीय झालेली आहे. आपण ज्याला कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही असं म्हणतो ना, तशी अवस्था आहे. म्हणजे उदाहरणार्थ कालच मी मला वाटते त्याच्यावर व्हिडिओ टाकला होता की बिलावल भुत्तोचं डोकं ठिकाणावर आलं काय, कारण एका अल जझीरा नावाच्या एका इंग्रजी वृत्तवाहिनीला, आंतरराष्ट्रीय वाहिनीला मुलाखत देताना बिलावल भुत्तो या पाकिस्तानी नेत्याने भारताला हवं तर अझर मसूद आणि हाफिज सईद सुद्धा आम्ही सोपवायला तयार आहोत, पण आमचं पाणी सोडा, आमच्याशी बोलणी करा, अशा गयावया केल्या. मला एक गंमत वाटते की बिलावल भुत्तो आहे कोण? बिलावल भुत्तो आहे कोण? पाकिस्तानच्या वतीने जगभर ऑपरेशन सिंदूर किंवा पहलगामच्या घटनेनंतर जगासमोर पाकिस्तानची बाजू मांडायला बिलावल भुत्तो याला पाठवण्यात आलं आणि त्यांनी सगळीकडे जाऊन पाकिस्तानची अक्षरशः नाचक्की करून टाकली, हास्यास्पद करून टाकला पाकिस्तान. ज्या पद्धतीची खुळचट भाषणं हा तरुण पाकिस्तानच्या संसदेत करतो, काहीशा त्याच प्रकारचे युक्तिवाद आणि वक्तव्य त्यांनी जगाच्या मंचावर अशी केली की त्यामुळे पाकिस्तान अधिकाधिक हास्यास्पद झालाय. बिल्लो राणी बिल्लो राणी असा त्याचा उल्लेख करतात. तो समलैंगिक आहे किंवा आणखीन काही म्हणतात ट्रान्सजेंडर आहे, मला त्याच्यात जायचं नाहीये, पण बिल्लो राणी बिल्लो राणी म्हणून टवाळी करण्यापर्यंत वेळ का आली याचाही विचार करावा लागतो. आणि तो विचार करताना लक्षात येतं की हा माणूस नेमका पाकिस्तानच्या राजकारणामध्ये आहे कोण? तो ना पंतप्रधान आहे ना परराष्ट्र मंत्री आहे, किंबहुना तो मंत्री तरी आहे की नाही मला शंका आहे, कारण त्याचं मंत्रीपद कुठचं, त्याचं खातं कुठलं आणि कुठल्या अधिकारात तो जगभर जाऊन पाकिस्तानच्या राजकीय भूमिका मांडतो या प्रश्नाचं उत्तर कोणीही दिलेलं नाही. हा एक अपवाद आहे की पूर्वी कधीतरी 15-20 वर्षापूर्वी बिलावल भुत्तोची आई पाकिस्तानची पंतप्रधान होती. त्याच्याही पूर्वी 30-40 वर्ष कधीतरी बिलावल भुत्तोचा आजोबा झुल्फिकार अली भुत्तो हा पाकिस्तानचा पंतप्रधान होता, अध्यक्ष सुद्धा झाला. मग लष्करशाही आली आणि त्यांनी त्याला जाहीररित्या फाशी दिलं वगैरे वगैरे. पण या पलीकडे बिलावल भुत्तोची पाकिस्तानातली ऑथॉरिटी काय आणि कुठल्या अधिकारामध्ये हा माणूस भारत सरकारला सईद हाफिज किंवा अझहर मसूद यासारखे अतिरेकी सोपवायला निघालेलं आहे. एवढी सोपी गोष्ट आहे का? 2008 मध्ये मुंबईवर जो हल्ला झाला त्यातला एक कारस्थानी असलेला जसा हफीज सईद आहे तसाच अमेरिकेच्या ताब्यात असलेला तहवूर राणा नावाचा आरोपी होता. त्याच्यावर विरुद्धचे डझनावारी पुरावे, साक्षी या सगळ्या सोपवल्यानंतरच इतक्या वर्षांनी, 15 पेक्षा अधिक वर्षानंतर अमेरिकेने त्याला भारताकडे सोपवलेला आहे. आणि तहवूर राणा हा अमेरिकेचा काय नागरिक वगैरे अशातला भाग नव्हता, पण ती कायदेशीर प्रक्रिया इतकी गुंतागुंतीची आहे. हे बिलावल भुत्तोला काय क्रिकेटची टीम इकडून तिकडे पाठवावी असं वाटतं का? पण मुद्दा असा असतो की यातून एक गोष्ट लक्षात येते की बिलावल भुत्तो हा नॉर्मली जी खुलचट वक्तव्य राहुल गांधींसारखी करत असतो त्यापैकी हे एक वक्तव्य आहे असं अनेकांना वाटत नाही. अनेकांना असं वाटतं की हे असं विचित्र वाटणारं, निरर्थक वाटणारं जे विधान आहे, जे बिलावल भुत्तोने अल जजीरा या वाहिनीला दिलेल्या मुलाखतीतून केलेलं आहे, त्यामागे काहीतरी हेतू आहे, त्यातून एक सिग्नल पाठवला जातोय की काय म्हणतात ना आपल्याकडे बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की युती आघाडी म्हणजे काय गाजराची पुंगी असते, वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली. बिलावल भुत्तोचं हे वक्तव्य काही प्रमाणात तसं आहे की चाललं तर चाललं, नाही तर नेहमीसारखं त्याची टिंगल होईल, विषय संपून जाईल. पण सपोज त्यातून योग्य जागी सिग्नल पोहोचला तर पाकिस्तानची बोलणीच करणार नाही म्हणून हट्टी धरून बसलेला भारत जो आहे त्या भारताचं मन वळतंय की नाही याची चाचपणी करण्यासाठी, भारताला काही आमिष दाखवण्यासाठी बिलावल भुत्तोकडून असलं विधान करून घेतलं का अशी ही शंका घ्यायला जागा आहे. आणि अनेक राजकीय विश्लेषक पाकिस्तानचे असोत, भारतातले असोत, ते असं मत व्यक्त करतायत की बिलावल भुत्तो बोललाय ते हास्यास्पद आणि पोरकट वाटणं स्वाभाविक आहे, कारण तो त्याचा अधिकारच नाहीये. पण जर तो बोलतोय तर तो हवेत बोलणार नाही आणि यासारखं धोरणात्मक विषयावर बोलणार नाही. जो पाकिस्तान आपल्या देशात दहशतवाद नाहीच, आम्ही कुठलाही दहशतवाद पालन पोषण केलेला नाही किंवा वाढवलेला नाही असं सातत्याने दावा करतो, तो पाकिस्तान अचानक दोन मोठे दहशतवादाचे म्होरके भारताच्या हवाली करायला निघेल, हे इतकं खुळचट बोलणं इतकं सोपं प्रकरण नाहीये. पण ज्या अर्थी बिलावल भुत्तो हे बोललाय याचा अर्थच त्याच्या बावळटपणाचा, पोरकटपणाचा पाकिस्तानचे राजकारणी आणि लष्करशाह अत्यंत सावधपणे आणि चाणाक्षपणे वापर करतायत की बाबा काय यातून निष्पन्न झालं नाही तर ठीक आहे, ते खुड्यासारखं बोललो, कोण त्याला गंभीरपणे घेतो, शहाणा आहे का तो, असं म्हणायला मोकळे. पण समजा भारताकडून एखादी पॉझिटिव्ह सकारात्मक प्रतिक्रिया आली तर तो धागा पकडून भारताबरोबर हातमिळवणी करण्याची तयारी. ज्या संकटात आज पाकिस्तान सापडलाय त्यातून त्यांना ट्रम्प काय, सौदी काय, कोणही आणि कितीही बिलियन डॉलर आणले तरी त्या संकटातून, त्या अडचणीतून, गोत्यातून, कोंडीतून पाकिस्तान बाहेर पडण्याची परिस्थिती नाहीये. कारण बिलियन्स ऑफ डॉलर वापरले म्हणून विनाविलंब लोकांना लाखो लाखो क्युसेक्स पाणी लागतं प्यायला, ते मिळणार नाहीये. लोकांना परवडतील अशी औषधं मिळणार नाहीत आणि नासलेली शेती आणि कोरडी पडलेली धरणं बिलियन डॉलर ओतले त्याच्यामध्ये म्हणून पाण्याने भरणार नाहीयेत. आणि म्हणून कुठूनही भारताशी जुळवून घेणं ही पाकिस्तानची गरज झालेली आहे. आणि म्हणून उघडपणे आपण गुडघे टेकले, शरणागत झालोय हे दाखवायचं नाही, पण भारताला दया आली तर कदाचित भारत आपल्याला यातून सवलत देऊ शकेल, ही खुडी आशा पाकिस्तानकडे आहे. आपण त्या सिनेमातल्या कथानकामध्ये बघतो ना की तो व्हिलन असतो, खलनायक असतो, तो पिस्तूल, चाकू वगैरे दाखवून काय काय धमक्या देत असतो, पण त्या झटापटीमध्ये त्याच्या हातातला चाकू किंवा पिस्तूल हे जर समोरच्या माणसाकडे आलं, त्या नायकाकडे आलं, नायिकेकडे आलं, तर तो लगेच गयावया करायला लागतो. अरे तू तर माझ्यासारखी गुन्हेगार गुंड नाहीस, तू सत्प्रवृत्त आहेस. तो समोरच्या व्यक्तीच्या सद्भावनेला आवाहन करायला लागतो खलनायक. नेमकी पाकिस्तानची अवस्था आज तशी आहे, कारण त्यांना माहिती आहे की आपण दादागिरी करून, उटपटांग गोष्टी करून भारताला नमवू शकत नाही, पण त्याच वेळेला आपण अगदी गुडघे टेकलेत हे दिसू नये यासाठी नाईट वॉचमन पाठवतात, पडली पटकन विकेट तर पडू दे म्हणून, तसा बिलावल भुत्तोला पुढे केलेला आहे. आणि त्याचं कारण सरळ आहे की पाकिस्तानची या ऑपरेशन सिंदूर आणि पहलगाम नंतर प्रचंड नाचक्की झाली आहे. आणि नुसती नाचक्की नाही, नाक कापलं गेलं इथपर्यंतच विषय नाहीये.
25-27 कोटी पाकिस्तानी सामान्य नागरिकांचं जीवन असह्य झालेलं आहे. तुम्ही एक वेळ 4 चपात्या नाहीत, 2 भाकऱ्या खाऊन जगू शकता, एक भाकरीवर जगू शकता, 2 दिवस तुम्ही एकही भाकरी न खाता जगू शकता, पण एक दिवस सुद्धा तुम्ही बिन पाण्याचे जगू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि पाण्याचे सगळी साधनं आटून गेलेली आहेत. आणि भारत तो नळ बंद करून बसलाय. नळाची तोटी भारताकडे आहे, त्यामुळे भारताने जर तो नळ सोडायचा असेल तर तो ट्रम्पच्या गयावया करून चीनकडे रदबदली करून होणार नाही. आणि म्हणून माझा एक अंदाज असा आहे की वारंवार अमेरिका चीन यांच्याशी गयावया करून सुद्धा काही साध्य होत नाही, तेव्हा पाकिस्तानी नेत्यांना या दोन्ही ठिकाणाहून, दोन महाशक्तींकडून, चीन आणि अमेरिका या दोन्हीकडून सांगण्यात आलेलं आहे की भारताला किंमत पाहिजे आणि ती किंमत डॉलर्समध्ये नाहीये, रुपयामध्ये नाहीये, वस्तूमध्ये नाहीये, ती अझर मसूद आणि हफीज सईद अशा चलनामधली ही चलन आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हे थेट द्यायला जर पाकिस्तान तयार झाला तर रोजच्या रोज टेंभा मिरवणारे पाकिस्तानी नेते, पाकिस्तानी लष्करशाह आणि पाकिस्तानचे पत्रकार विश्लेषक यांना नाक आपलं कापलं गेलं असं वाटेल, ते वाटू नये म्हणून चाचपणी करायची तयार असेल तर भारत, पण ते ओपनली सांगितलं आणि ते सुद्धा भारताने झिडकारलं तर काय? ही जी दयनीय अवस्था पाकिस्तानची आहे याचं कारण असं आहे की हळूहळू करत भारताशी सेनेने लढावं, भारताशी राजकारण्यांनी लढावं, यापेक्षाही जे प्रॉक्सी वॉर सुरू करण्यात आलं जिहादच्या नावावर, धर्मांध मुल्ला मौलवींच्या हाती देशाच्या धोरणाची सूत्र पाकिस्तानी राजकारण्यांनी आणि लष्करशहांनी जाऊ दिली, त्याचे दुष्परिणाम आता ते भोगतायत. पण आज हे राज्यकर्ते, हे राजकारणी देश चालवू शकतात, सरकार चालवू शकतात, यावर जनतेचा विश्वास राहिलेला नाही. पण दुसरीकडे एक होतं की आजपर्यंत अशा विपरीत परिस्थितीमध्ये पाकिस्तानच्या सेनेने तो देश अखंड राखण्याचा आणि टिकवण्याचा आटापिटा केलाय आणि म्हणून राजकारण्यांना गुंडाळून सत्तेची सगळी सूत्र ही पाकिस्तानी सेनेकडे आणि जनरल्सकडे गेलेली होती. पण हळूहळू करत गेल्या 20 वर्षामध्ये युद्ध करण्यापेक्षा पाक सेनेने आपल्या युद्धाचं काम आहे हे काम त्यांनी आउटसोर्स केलं. जिहादी मौलाना यांना मारेकरी तयार करायला सांगितलं. मध्यंतरी एक व्हिडिओ बघितला मी ऑपरेशन शृंगारच्या निमित्त दरम्यान, एक पाकिस्तानी मौलवी, तो काय तो जैश मोहम्मदचा किंवा आपल्या तोयबाचा, तो सांगत होता आम्ही लढाके देतो तुम्हाला, तुमच्याकडे लढायला सैनिक नाहीत पाकिस्तानी सेनेकडे. पाकिस्तानी सेनेला तोयबा आणि जैश अशा जिहादी संघटना लढवय्ये पुरवायला तयार आहे, पण बदल्यात मौलानांना आणि तंजीम आहे त्याला काय मिळणार? याचा अर्थ असा की पाकिस्तानी सुरक्षेची आणि लढण्याची जी जबाबदारी आहे ती गेल्या 25 वर्षामध्ये हळूहळू करत या जिहादींच्या हाती गेले, मुजाहिदांच्या हाती गेले, तोयबांच्या हाती गेले. आणि एकदा ती हाती आल्यानंतर पाक सेना, पाक सेनाधिकारी आणि राजकारणी लढू शकत नसतील, राजकारण करू शकत नसतील, तर मग यांना आपण पोसायचे कशाला? या भूमिकेपर्यंत पाकिस्तानचे मौलाना आलेले. पाकिस्तानचे जे मौलवी धर्मांध नेते आहेत ते हळूहळू राजकारणावर कुरघोडी करायला निघालेले. एक तर तो फजलूर रहमान हा संसदेत निवडून आलेला आहे, पण बाकीचे मौलाना पण हळूहळू त्यांना असं वाटायला लागले की हे पाकिस्तानी राज्यकर्ते आणि अगदी जनरल सुद्धा निकम्मे आहेत, जनरल सुद्धा लढण्याची हिंमत राखत नाहीत, त्यापेक्षा आपले जिहादी फिदाईन जीवावर उदार होऊन भारताच्या विरुद्ध लढतात, तर मग राजकीय सत्ता आणि लष्करी सत्ता तरी यांच्याकडे असायला कशाला हवी? अशा रीतीने एका बाजूला आजपर्यंत त्यांनी पोसलेले हे जे जिहादी आहेत हे शिरजोर होऊन बसलेत आणि ते पाकिस्तानी सेनेला आणि राज्यकर्त्यांना आव्हान देत आहेत. आणि त्याच वेळेला दुसरीकडे पाकिस्तानची जी सामान्य जनता आहे ती महागाईने, टंचाईने आणि पाण्याअभावी तडफडते आहे. शेतकरी तडफडतोय, शहरातला सामान्य नागरिक तडफडतोय, कारण भारताच्या मनात येतं तेव्हा भारत धरणातलं पाणी सोडून देतं आणि नको असेल तेव्हा मनात आलं तर पाणी सोडणं बंद करून देतो. त्यामुळे शेतीसाठी आवश्यक असलेलं पाणी वेळच्या वेळी मिळत नाही आणि चुकीच्या वेळेला सोडलं तर शेतामध्ये उभी असलेली पिकं सुद्धा मातीमोल होऊन जातात. हे एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला भारतातून जाणाऱ्या नद्यांचंच पाणी पाकिस्तानला पाण्याचा स्रोत असल्यामुळे भारताने पाणी तोडलं तर मोठमोठ्या शहरांना, मध्यम आकाराच्या शहरांना, नागरिकांना पाणी मिळणं मुश्किल होऊन जातं. त्यामुळे शहरातले नागरिक, कर्मचारी, कामगार सगळे हवालदिल आहेत, व्यापारी सगळे हवालदिल आहेत. आणि त्यामुळे एकूणच पाकिस्तानमध्ये नागरी युद्ध, ज्याला यादवी म्हणतात, सिव्हिल वॉर, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि हे सिव्हिल वॉर नियंत्रित करण्याची क्षमता ना पाकिस्तानी सेनेकडे आहे, ना पाकिस्तानी राज्यकर्त्यांकडे आहे, ना नागरी व्यवस्था, नागरी प्रशासन यांच्याकडे आहे. कारण नागरी प्रशासन गेल्या जवळजवळ अर्धशतकामध्ये लष्करशहांनी मोडीत काढलेलं आहे. कुठेही मनात आलं, जियाउल हक असेल, अयूब खान असेल, तुमचा परवेज मुशर्रफ असेल, त्यांनी मनात आलं त्या दिवशी देशाची घटना रद्द केली, देशाचं लोकशाहीतून निवडून, निवडणुकीतून निवडून आलेली सरकार बरखास्त केली, स्वतःला चीफ डिक्टेटर जाहीर केलं, चीफ एक्झिक्युटिव्ह अधिकारी जाहीर केलं, आपली हुकुमशाही लादली, सुप्रीम कोर्ट, कायदे, कचेऱ्या सगळ्यांना नमवलं आणि आपल्या इशाऱ्यावर पोलीस यंत्रणेला सुद्धा नाचणं भाग पाडलं. आणि त्यामुळे पाकिस्तानची अवस्था आजची अशी आहे की तो देश एक विस्कटलेली घडी आहे. एक धान्याचं पोतं भर रस्त्यामध्ये सांडलं की ते गोळा करताना सुद्धा किती तारांबळ होते आणि ते गोळा करताना सुद्धा त्याच्यामध्ये किती कचरा नव्याने घुसवला जातो किंवा घुसतो याची कल्पना करा, मग तुम्हाला कळेल आज पाकिस्तानची अवस्था काय आहे. आणि म्हणून मग आज भारताने फक्त 15 दिवस पाकिस्तानवर युद्ध लादलं तर पाकिस्तानचे लष्करशहांपासून, लष्करी अधिकाऱ्यांपासून बडे बडे नेते सुद्धा आपल्या कुटुंब आणि परिवाराला घेऊन पाकिस्तानातून पळून जातील. तिथली जनता त्या नेत्यांना, त्या सेनापतींना विटलेली आहे, आपल्या अवस्थेला विटलेली आहे. आणि अशा वेळेला त्यांना स्वतःच्या ओझ्याखाली दबून नामशेष होण्याची संधी मोदी सरकारने एक प्रकारे उपलब्ध करून दिली आहे. आणि त्यातून वाट काढायची असेल तर भारत पाकिस्तानचं आजचं सरकार आणि लष्कर यांना मानतच नाही, त्याची दखल सुद्धा घेत नाही. हे सगळ्यात मोठं संकट झालंय. त्यामुळे कमीत कमी आम्ही पाकिस्तानचे पंतप्रधान आहोत, आम्ही पाकिस्तानचं सरकार आहोत, आम्ही पाकिस्तानची सेना आहोत, हे तरी मोदींनी, भारत सरकारने मान्य करावं यासाठीचा प्रयास बिलावल भुत्तोच्या त्या पोरकट विधानातून करण्यात आलाय की त्यासाठी तरी आमच्याशी बोलणी करा.
त्यासाठी तरी आमच्याशी बोलणी करा आणि त्यातून आम्ही आहोत, पाकिस्तान सरकार आहे हे जगाला कळू देत, जनतेला कळू देत. अन्यथा पाकिस्तान शिल्लक उरलेलं नाही, भूभाग आहे पण तिथे सरकार, सत्ता या सगळ्याचा बोऱ्या वाजलेला आहे. आणि म्हणून पाकिस्तानात आज नागरी किंवा ज्याला यादवी युद्ध म्हणतात, यादवी युद्ध म्हणजे भावाभावामध्ये, नात्या नात्यामध्ये, परिसरातल्या शेजाऱ्या शेजाऱ्यामध्ये जे प्राणघातक जीवावर उठलेलं लढाई होते त्याला यादवी युद्ध म्हणतात. पाकिस्तान आज आपल्या शेजाऱ्याला, आपल्या भावाला, आपल्या नात्यागोत्यांना शत्रू म्हणून बघायला लागले. इतकी मनस्थिती पाकिस्तानी नागरिकांची, नेत्यांची बिघडलेली आहे. आणि त्यातून मग बिलावल भुत्तो हे आम्हीच दाखवण्याचा खेळ करतोय. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.